नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, भारतीय institute of science I I S सीच्या संशोधनात कोणत्या प्रकारच्या प्रतिरोधकतेवर लक्ष केंद्रित केले आहे? तर याचं उत्तर होणार प्रतिजैविक प्रतिरोधकता. पुढील प्रश्न, पुरातत्वशास्त्रज्ञांच्या कामामुळे काय साधले जाते? तर याचं उत्तर होणार इतिहासातील गोष्टींची समज. पुढील प्रश्न, जलउत्सव मोहिमेला कोणत्या घटनेने प्रेरित केले? तर याचं उत्तर होणार नाडी उत्सव. पुढील प्रश्न, I I T रोपरच्या गुडघ्याच्या पुनर्वसनाचे यांत्रिक उपकरण कसे आहे? तर याचं उत्तर होणार पूर्णपणे यांत्रिक. पुढील प्रश्न, भारताने अक्षय ऊर्जा क्षेत्रामध्ये कोणता महत्त्वपूर्ण टप्पा पार केला आहे? तर याचं उत्तर होणार दोनशे गिगावॅट. पुढील प्रश्न, भारत सरकारने कोणते लक्ष्य दोन हजार तीसपर्यंत साध्य करण्याची योजना केली आहे? तर याचं उत्तर होणार पाचशे गिगावॅट. पुढील प्रश्न, हरित हायड्रोजन निर्मितीसाठी भारत सरकारने किती कोटी रुपयांची योजना सुरू केली आहे? तर याचं उत्तर होणार दोनशे कोटी रुपये. पुढील प्रश्न, नवीन आणि नवीनीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने कोणत्या प्रकारच्या प्रायोगिक उपक्रमांचे तपशील दिले आहेत? तर याचं उत्तर होणार तरंगते सौर ऊर्जा. पुढील प्रश्न, हायड्रोजनचा वापर कोणत्या उद्दिष्टासाठी विकेंद्रित करणे अपेक्षित आहे? तर याचं उत्तर होणार स्वयंपाक करणे, गरम करणे आणि ऑफ ग्रीड ऊर्जा निर्मिती. पुढील प्रश्न, सौर ऊर्जा क्षमतेमध्ये किती गिगावॅट समाविष्ट आहे? तर याचं उत्तर होणार नव्वद गिगावॅट. पुढील प्रश्न, राजस्थान महाविद्यालयीन शिक्षण आयोगाने कोणत्या नवीन कार्यक्रमाची घोषणा केली आहे? तर याचं उत्तर होणार वीस सरकारी महाविद्यालये नारंगी रंगात रंगवतील. पुढील प्रश्न, कायाकल्प योजना कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर होणार शैक्षणिक संस्थांमध्ये चांगले वातावरण निर्माण करणे. पुढील प्रश्न, आठवा आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव केव्हा आयोजित करण्यात आला होता? तर याचं उत्तर होणार आठ ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पुढील प्रश्न, Indira Gandhi National Centre for the Arts I G N C A कडून कोणता कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे? तर याचं उत्तर होणार आठवा आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव. पुढील प्रश्न, U N Food and Agriculture Organization F A ओच्या दृष्टिकोनानुसार जागतिक कृषी खाद्यावर दरवर्षी किती छुपा खर्च होतो? तर याचं उत्तर होणार यू एस डी बारा ट्रिलियन.
पुढील प्रश्न, एफ ए ओच्या अभ्यासानुसार खराब आहाराचे ट्रेंड मुख्यतः कशामुळे चालवले जातात? तर याचं उत्तर होणार पर्यावरणाच्या नुकसानीमुळे आणि खराब आहाराच्या ट्रेंडमुळे. पुढील प्रश्न, तिसऱ्या भारतीय अंतराळ परिषदेचे मुख्य विषय कोणते होते? तर याचं उत्तर होणार सॅटेलाइट कम्युनिकेशन, सॅटकॉम आणि Indo European Union Space Partnership. पुढील प्रश्न, भारतीय सांस्कृतिक मंत्रालयाने कोणत्या कार्यक्रमाला पाठिंबा दिला आहे? तर याचं उत्तर होणार आठवा आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव. पुढील प्रश्न, इक्वाइन पायरोप्लाझोसिसचे सामान्य लक्षण काय आहे? तर याचं उत्तर होणार ताप. पुढील प्रश्न, मिनिटमॅन तीन कधी कार्यान्वित झाला? तर याचं उत्तर होणार एकोणवीसशे सत्तर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.